श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik ShivPuran या चॅनलवर. जाई जुईंचा मळा, साता समुद्राचं पाणी, अशी राणूबाई शहाणी. ऐका सूर्यदेवा ही पाचा शब्दांची तुमची कहाणी. ओम नमो नारायणा. ऐका आदित्य राणूबाई तुमची कहाणी. अटपाट नगर होतं. त्या नगरात एक ब्राह्मण राहत असे. तो दुर्वा आणावयास रानात जात होता. तिथे नागकन्या देवकन्या वसा वसत होत्या. ब्राह्मणाने विचारले, काय ग बायांनो, काय वसा वसता तो मला सांगा. त्या म्हणाल्या, तुला रे वसा कशाला हवा, उतशील मातशील घेतला वसा टाकून देशील. हा म्हणाला, नाही नाही, तसे मी करणार नाही, उतणार नाही मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. काय वसा तो मला सांगा. तेव्हा त्या म्हणाल्या, पौष मास येईल, पहिल्या आदित्यवारी मुकाट्यानं उठावं, सचे स्नान करावे, अग्रदोक पाणी आणावं, विड्याच्या पाण्यावर रक्तचंदनाची आदित्य राणूबाई काढावी, 6 रेघांचं मंडळ करावं, 6 सुतांचा कातू करावा, त्याला 6 गाठी द्याव्या, पानांचा विडा, फुलांचा झेला, दशंगाचा धूप, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा, 6 मास चळावी, 6 मास पाळावी, माघी रथ सप्तमीसी व्रत पूर्ण करावं. कसं करावं? बोटव्यांची खीर, गुळांच्या पोळ्या, लोणकड तूप घेऊन जेवू सांगावे. असेल तर साडी चोळी, नसेल तर जोड गळसरी द्यावी, नसेल तर 2 पैसे दक्षिणा द्यावे आणि व्रताचे उद्यापन करावे. ब्राह्मणाने वसा पूर्ण केला. त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाला. भाग्यलक्ष्मी आली. तेव्हा राजाच्या राणीने ब्राह्मणास बोलावून धाडलं. ब्राह्मण जातेवेळी भिवू लागला, कापू लागला. राणी म्हणाली, भिवू नका, कापू नका, तुमच्या मुली आमच्या घरी द्या. ब्राह्मण म्हणाला, आमच्या मुली गरिबांच्या तुमच्या घरी कशा द्याव्या? दासी कराल, भटकी कराल? नाही, तसं करणार नाही. राजाची राणी करू, प्रधानाची करू. मार्गशीर्ष महिना ब्राह्मणांनी मुलींची लग्न करून दिली. एक राजाच्या घरी तर दुसरी प्रधानाच्या घरी. ब्राह्मण 12 वर्षांनी मुलीच्या घरी गेला. लेकीनं पाट दिला, पाय धुवायला पाणी दिलं. बाबा बाबा गुळ खा, पाणी प्या. गुळ खात नाही, पाणी पित नाही. आधी माझी कहाणी करा ऐकायची आहे, ती तू ऐक. ती म्हणाली, तुमची कहाणी ऐकायला मला वेळ नाही. आज राजा पार्टीला जाणार आहे, त्यांना जेवायला उशीर होईल. हे ऐकून त्याच्या मनात राग आला. तो तिथून निघाला. तो प्रधानाच्या घरी गेला. तसेच तिनेही बसायला पाठ दिला, पाय धुवायला पाणी दिलं. बाबा बाबा गुळ खा, पाणी प्या. गुळ खात नाही, पाणी पित नाही. आधी माझी कहाणी करायची आहे, ती तू ऐक. तुमची कहाणी नको ऐकू तर कुणाची ऐकू? घरात गेली. उतरणीची 6 मोती, आपली 3 आपण घेतली, 3 बाबाच्या हातात दिली. त्याने मनोभावे कहाणी सांगितली. लेकीने तिचे चित्तभावे ऐकली. नंतर जेवण खाऊन बाप आपल्या घरी आला. बायकोनं विचारलं, मुलीचा समाचार कसा आहे? त्याला उत्तर दिलं, तिने कहाणी ऐकली नाही, ती दारिद्र्याने भेडली आहे आणि दुःखाने गांजली आहे. राजा मुलखावरून निघून गेला. जिने कहाणी ऐकली ती भाग्याने नांदत आहे. इकडे जी दरिद्री झाली होती तिने आपल्या लेकाला सांगितलं, मावशी आनंदात आहे. तिकडे जाऊन तिने काही दिले तर घेऊन ये. पहिल्या आदित्यवारी पहिला मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. अगं अगं दासींनी, तुम्ही दासी कोणाच्या? आम्ही दासी प्रधानाच्या. प्रधानाच्या राणीला जाऊन सांगा की तुमच्या बहिणीचा मुलगा आलेला आहे. दासींनी जाऊन सांगितलं, तुमच्या बहिणीचा मुलगा आलेला आहे. फाटके नेसला आहे, तुटके पांघरलेला आहे, तळाच्या पाळी उभा आहे. परसदाराने घेऊन या. परसदाराने घेऊन आल्या. नाहू माकू घातलं, पितांबर नेसायला दिलं, जेऊ खाऊ घातलं, कोहळा पोखरला, मोहरा भरल्या. जाताना कुठे ठेवू नकोस, विसरू नकोस, जपून घेऊन जातो. वाटेने जाऊ लागला. तो सूर्यनारायण माळ्याच्या रूपाने आला. हातीचा कोहळा काढून नेला. घरी गेला. आईने विचारले, काय रे बाबा, मावशीने काय दिले? दैव दिलं, कर्मानं नेलं. मावशीनं दिलं होतं पण ते सर्व गेलं. पुढे दुसऱ्या आदित्यवारी दुसरा मुलगा गेला. तळाच्या पाळी उभा राहिला. प्रधानाच्या दासीकडून प्रधानाच्या राणीला निरोप पाठवला. प्रधानाच्या राणीने त्याला घरी घेऊन नाहू माकू घातलं, जीव खाऊ घातलं, काठी पोखरून मोहरांनी भरून दिलं. बाबा कुठे ठेवू नको, विसरू नको, जपून घरी घेऊन जा असं सांगितलं. वाटेत सूर्यनारायण गुराख्याच्या रूपाने आला. हातची काठी काढून नेली. घरी गेला. झालेली गोष्ट आईला सांगितलं. दैवानं दिलं पण सर्व कर्मानं नेलं. पुढे तिसऱ्या आदित्यवारी तिसरा मुलगा गेला. त्याला पहिल्यासारखं घरी नाहू माकू घालून नारळ ठेवून पोखरून होऊन मोहरांनी भरून दिला. जाताना विहिरीच्या काठी नारळ ठेवून तो पाणी प्यावयास तो विहिरीत उतरला. तो नारळ गडगडीत विहिरीत पडला. मुलगा घरी गेला. आई ग, मावशीनं दिलं पण दैवानं ते सर्व बुडवलं. चौथ्या आदित्यवारी चौथा मुलगा गेला. त्याला पण पहिल्यासारखं नाहू माकू जेऊ खाऊ घातलं. दह्याची शिदोरी फोन मोहरा घालून भरून दिली. सूर्यनारायण घारीच्या रूपाने आले. हातची शिदोरी घेऊन गेले. तेव्हा तो घरी गेला. आईने विचारलं, मावशीने काय दिले? आई ग, मावशीने दिले पण दैवाने ते सर्व नेलं. पाचव्या आदित्यवारी आपण उठली. तळ्याच्या काठी पाळी उभी राहिली. दासीने तिचा निरोप तिच्या बहिणीला सांगितला. बहिणीने तिलाही परसदारी नेले, नाहू माकू घातले, पैठणी नेसायला दिली. प्रधानाची राणी आदित्य वारी कहाणी करू लागली. काय वसा करतेस ग, मलाही सांग. बहीण म्हणाली, अगं अगं पापिनी चांडाळीनी, बापाची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तुला दारिद्र्य आलं. राजाच्या राणीने विचारलं, याला उपाय काय करू? तेव्हा तिने वसा सांगितला. ती बहिणीच्या घरी राहिली. श्रावण मास आला. बहिणीने सांगितल्याप्रमाणे तिने सूर्यनारायणाची पूजा केली. पौष मासात सुद्धा ही पूजा केली जाते, पण बहिणीने ती श्रावण मासामध्ये सुद्धा केली होती. इकडे राजाला भाग्य आलं. राजाने बोलावून धाडलं, मावशी मावशी, तुला छत्र आलं, चामडं आली, पाईक आले, परवर आले. मला रे पापिनीला एवढं वैभव कुठलं? बाहेर जाऊन दाराशी पाहते तो राजा बोलावू आला आहे. तशी ती घरी यायला निघाली. एकमेकींना बहिणींनी आहेर केले. वाटेने जाऊ लागली. तो पहिल्या मुक्कामात स्वयंपाक केला. राजाला वाढलं, आपलं पान देखील वाढून घेतलं.
तेव्हा बहिणीची आठवण झाली. करा रे हाका रे पिठारे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी काही नाही. वाट्याने एक माळी विक्या जात होता. त्याला म्हणाले, आमच्या बाईची कहाणी ऐकायला ये. तो राणीकडे आला. तशी 6 मोती राणीने घेऊन तिने त्याला दिली व 3 आपल्या हातात ठेवली. त्याची लाकडाची मोळी होती ती सोन्याची झाली. तो म्हणाला, बाई बाई, कहाणी ऐकल्याचे एवढे फळ, मग वसा घेतल्याचे काय फळ, काय वसा तो मला सांगा. तुला रे कसा वसा कशाला हवा, उचशील मातशील घेतला वसा टाकून देशील, उतणार नाही मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. तेव्हा राणीने वसा त्यालाही सांगितला. दुसऱ्या दिवशी दुसऱ्या मुक्कामास गेली. स्वयंपाक केला, राजाला वाढलं, आपलं पान देखील वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. नगरात कोणी उपाशी आहे का त्याचा शोध करा. उपाशी नाही, तापाशी नाही, काही नाही. एक माळी चिंतेत बसला आहे. त्याला बोलावलं आणि म्हटलं, आमच्या बाईची कहाणी ऐक. तो म्हणाला, तुमची कहाणी ऐकून मी काय करू, मी आपल्या चिंतेत बसलो आहे. असे म्हणून तो आला. तशी राणीने 6 मोती आणली, 3 त्याला दिले, 3 आपण घेतली. राणीने कहाणी सांगितली, ती त्याने मनोभावे ऐकली. माळ्याचा मळा पिकू लागला. तो म्हणाले, कहाणी ऐकल्याचे एवढे फळ, मग वसा घेतल्याचे काय फळ, काय वसा तो मलाही सांगा. राणीने त्याला वसा सांगितला. पुढे तिसऱ्या मुक्कामास गेली. तिने तिथं स्वयंपाक वगैरे केला. नगरात कोणी उपाशी आहे का काय याचा शोध करा. उपाशी नाही, तापाशी नाही, काही नाही. एक म्हातारीचा मुलगा वनात गेला होता, एक डोहात बुडाला होता, एक सर्पाने खाल्ला होता. तिला म्हणाले, आमच्या बाईची कहाणी ऐक. ती म्हणाली, कहाणी ऐकून मी काय करू, मी मुलांसाठी रडते आहे. बरं येते असं म्हणून ती आली. मग राणीने तिला कहाणी सांगितली. तिने ती चित्तभावे ऐकली. तिचा मुलगा वनात गेला होता तो आला, डोहात बुडाला होता तोही आला, सर्पाने खाल्ला होता तोही आला. ती बाई म्हणाली, बाई, कहाणी ऐकल्याचे एवढे फळ, मग वसा घेतल्याचे काय फळ, काय वसा तो मलाही सांगा. मग राणीने तिलाही वसा सांगितला. पुढे चौथ्या मुक्कामास गेली. तिथे पण पहिल्यासारखंच केलं. कोणी उपाशी नाही, तापाशी नाही, काही नाही. कानाडोळा मासाचा कोळा, त्याला हातपाय नाही असा एक मनुष्य रस्त्यावर पडलेला आहे. त्याच्या अंगावर तांब्याभर पाणी ओतलं. पालथा होता तर उताना केला. 6 मोती होती, त्यातील तिने आपण एक घेतली आणि तिने त्याच्या बेंबीवर ठेवली. राणीने कहाणी सांगितली की त्याने मनोभावे ऐकली. त्याला हातपाय आले, देह दिव्य झाला. तेव्हा तो म्हणाला, बाई, कहाणी ऐकल्याचे एवढे फळ, मग वसा घेतल्याचे काय फळ, काय वसा तो मलाही सांगा. राणीने त्याला पण वसा सांगितला. पाचव्या मुक्कामास घरी आले. स्वयंपाक केला, षडरस पक्वान्न केलं. सूर्यनारायण जेवायला आले. भोजनास बसले. त्यांना पहिल्या घासाला केस लागला. ते म्हणाले, अगं अगं, कुण्या पापिणीचा केस आहे. राजाच्या राणीला 12 वर्ष दारिद्र्य आलं होतं. तिने आधीत वारी वळसणीखाली बसून केस विंचरले होते. काळंच वाळं डोईचा केस, वळसणीची काडी डाव्या खांद्यावरून वेशी बाहेर टाकून दे. राजाच्या राणीला सूर्यनारायणाचा कोप झाला तसा कोणाला होऊ नये. ब्राह्मण, मोळी विक्या म्हातारीला इत्यादींना जसा सूर्यनारायण प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा हो, ही 60 अवताराची कहाणी 5 अवतारी सफल संपूर्ण. मैत्रिणींनो, तुम्हाला आदित्य राणूबाईची कथा कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीने नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या adhyatmik ShivPuran यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. ओम सूर्यनारायणाय नमः. हर हर महादेव. धन्यवाद.